करायचा एकदा बाहेर, एकदा आत, आपला एकदा आत. गावाकडे रनिंग करणार असाल तर रनिंग करण्याच्या आधी हा workout करा. जर तुम्ही गावाकडे व सेल्फ workout करत असाल तर ही लुजनिंग महत्त्वाची आहे. workout करायच्या आधी सहाशे ते आठशे स्लो जॉगिंग, सहाशे ते आठशे रनिंग झाल्यानंतर तिची लुजनिंग वरून खालीपर्यंत चालू करावी. सगळ्यात पहिल्यांदा मान डावीकडून पाच वेळेस व उजवीकडून पाच वेळेस फिरवावी. किती तापतो. त्यानंतर मान अप डाऊन करावी. त्यानंतर हात हलवावे. साईड अप, परत कंबर फिरवायची. अपोजिट पाच वेळेस. नॉर्मल जंप आणि साईड आणि इन करायचं. त्यानंतर पाय चेंज करायचे. पाय पूर्ण गोल भिंगवा, गोल भिंगवा. मला हसू येतं, मी दिसते का रे? पाय चेंज करा. त्यानंतर अशी स्ट्रेचिंग करावी. करू का? पाय चेंज. आपला लुजिंगचा workout संपला.